1,50,000 रुपयाला, 3,50,000 रुपयाला, तर 1,70,000 रुपयाला, 99,000 रुपयाला, तर 75,000, 1,30,000 रुपयाला, 2 लाख रुपयाला, तर 2,10,000 रुपयाला. 5 वर्ष पूर्ण पेपर क्लिअर आहे.
1.5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला 1,35,000त.
तर 2,10,000ला, 80,000 रुपये, तर 70,000 रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव मित्रांनो आकाश मोटर्स. 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त स्टॉक आलेला, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. माझ्यासोबत आता आहे सागरभाई, कसे आहात?
बरं आहे सर, तुम्ही कसे आहात?
एकदम मजेत. एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल एकदा शेअर करा.
तर आपला ॲड्रेस आहे 16 number bus stop, Santosh Nagar, Thergaon, Pune 33.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. फोर्डची मित्रांनो फिएस्टा आलेली आहे, MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डिटेल आहेत
ही 2011 सप्टेंबरची गाडी, 2011चं मॉडेल आहे. AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो, 70-80 हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी. ही गाडी देणार फक्त 1,40,000ला.
मित्रांनो? 1,40,000त सिडान कार मिळणार आहे, ती पण MH 14मध्ये फोर्डची असणार आहे. मित्रांनो, एकदम लो बजेटमध्ये तुमच्यासाठी पुढची गाडी घेऊन आलेलो आहे. इंडिका आलेली आहे MH 12मध्ये. सर
तर ही 2012ची डिझेल इंडिका आहे, AC, power steering, power window. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 99,000 रुपयाला.
99,000त एकच नंबर मित्रांनो, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला मिळते डिझेल गाडी, 20+ ॲव्हरेज पण मिळून जाईल नक्कीच.
20-22 ॲव्हरेज.
तर ही पण एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. तर मंडळी तुमच्यासाठी खास आहे ना प्रीमियम गाडी आपण घेऊन आलेलो आहोत. चेक करा, BMW असणार आहे
तर ही 2010च्या डिसेंबर महिन्याची BMW आहे, 3 सिरीज आहे आणि डिझेलमध्ये आहे गाडी. 2 air bag, AC, power steering, power window, central locking, भरपूर फीचर्स आहे गाडीला. तर ही डिझेल गाडी देणार आहे आपण फक्त 3,50,000 रुपयाला. MH 14 करायची असेल तर 5 लाख रुपयाला जाईल, पण तुम्ही हाय अशी मी NOC काढून दिले तर 3.5 लाखामध्ये देऊ आणि त्यात पण निगोशिएबल होईल गाडी.
नक्कीच
गाडी फार कंडिशनमध्ये या तुम्ही समोर समोर का एकदम बेस्ट रेटमध्ये करून टाकू डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये. पुढे मित्रांनो आलेली आहे SX4.
ही 2007ची SX4 आहे, 2027 पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि ZXI model. हिला 2 इयर बॅग पण येतात, AC plus आपलं AC, power steering, power window, air bag plus CNG. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,35,000 रुपयाला.
1,35,000त CNG sedan गाडी मित्रांनो घेऊन जा. ॲव्हरेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. पुढे मित्रांनो टोयोटाची गाडी आलेली आहे, काय डिटेल आहे तिची?
ही टोयोटा लिवा आहे, 2011 डिसेंबरची गाडी, तर एक 4-5 दिवस कमी आहे 12ला. तर ही पेट्रोल इंजिनमध्ये गाडी, ओरिजिनल 50,000 चाललेली गाडी आहे.
ओके,
तर ही गाडी देणार आहे 1,85,000ला.
क्या बात आहे, 1,85,000 तुम्हाला लिवा मिळणार आहे. सर आल्यानंतर माणसांमध्ये येत.
होऊन जाईल, होऊन जाईल.
पुढे आलेली आहे मित्रांनो फॅमिली कार वॅगनार MH 14मध्ये तुम्हाला मिळते.
तर ही 2011ची CNG WagonR आहे, के सिरीज इंजन हिचं, LXI गाडी आहे, AC आहे, power steering, power window plus CNG गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त 2,10,000 रुपयाला.
2,10,000 मित्रांनो WagonR petrol plus CNG मिळते. ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला भन्नाट असं गाडीमध्ये मिळणार आहे. रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे शोरलेटची बीट.
ही 2014ची डिझेल बीट आहे आणि LT model आहे, टॉप एंड मॉडेल आहे, AC आहे, पॉवर स्टेअरिंग, 4 पॉवर विंडो, बॅक वायपर आणि डिझेलमध्ये 22, 23, 25 ॲव्हरेज भेटतो या गाडीला.
क्या बात आहे,
तर ही गाडी 2014ची आहे, ही गाडी देणार आहे फक्त 1,70,000 रुपयाला आणि या गाडीला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
1.70मध्ये मित्रांनो डिझेल बीट घेऊन जा, टॉप एंड व्हेरियंट तुम्हाला मिळणार आहे. एकदम कंडिशनमध्ये गाडी आहे, चेक करा व्हिडिओच्या मार्फत. पुढे मरून रेड कलरमध्ये मित्रांनो निसानची मायक्रा आलेली
ही मायक्रा आहे, 2011ची गाडी आहे, XV model आहे.
आहे.
तर ही डिझेलमध्ये आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, MH 19 passing आहे.
ओके,
तर ही आपण गाडी देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
तर ही पण मित्रांनो अजून एक डिझेलचा ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे हॅचबॅकमध्ये निसानची.
20-22 ॲव्हरेज येऊन जातो या गाडी.
MH 12मध्ये व्हाईट कलरची होंडा सिटी पाहायला मिळेल.
होंडा सिटी आहे, 2010ची गाडी. तर हे ॲव्हिटेक इंजन आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त 2,10,000ला.
क्या बात आहे, 2,10,000 मित्रांनो होंडा सिटी मिळणार आहे. एकदम कंडिशनमध्ये आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी तुम्हाला मिळेल MH 12मध्ये.
ही i20 2010च्या 10व्या महिन्याची आहे, पेट्रोल इंजिनमध्ये स्पोर्ट्स मॉडेल आहे आणि 70,000 चाललेली गाडी, 70-80 हजार. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,80,000 रुपये.
क्या बात आहे, 1,80,000 मित्रांनो तुम्हाला i20 sports मिळणार आहे. पुढे तुमच्यासाठी व्हाईट कलरमध्ये घेऊन आलेलो आहे पोलो.
तर ही 2010ची पोलो आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,70,000 रुपये.
क्या बात आहे, 1,70,000.
कम्फर्ट लाईन गाडी आहे.
अजून एक i20 आलेली आहे मित्रांनो, MH 14मध्ये तुम्हाला मिळते.
तर ही 2010ची i20 petrol plus CNG आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,60,000 रुपये.
तर 1,60,000 petrol plus CNG i20 मिळणार आहे. तर दोन ऑप्शन आहेत मित्रांनो. अजून एक मित्रांनो होंडा सिटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे इथे ग्रे कलरमध्ये.
ही होंडा सिटी ZX आहे, 2008ची गाडी, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आणि ऑटोमध्ये गाडी. तर ह्या गाडीची आपण कोट केले फक्त 1,50,000 रुपये.
1.5 लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. चेक करा, होंडा सिटी दोन दोन ऑप्शन आहेत स्टॉकमध्ये. ब्लॅक ब्युटी स्विफ्ट आलेली आहे, MH 12मध्ये तुम्हाला मिळते.
तर ही स्विफ्ट आहे, 2008 डिसेंबरची आणि 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, 5 वर्ष पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि plus petrol plus CNG authorise आहे.
क्या बात आहे,
तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 1,65,000 रुपयाला.
1,65,000 मित्रांनो पेट्रोल प्लस CNG plus पुढचे 5 वर्ष पण तुम्हाला वापरायला मिळणार आहे. तर तुमचे डेफिनेटली पैसे यामध्ये वसूल होऊन जातील. ज्यांना ब्लॅक कलरमध्ये स्विफ्ट पाहिजे या गाडी घेऊन जा. तुम्ही नॅनोची पण खूप जास्त डिमांड करत असता. MH 12मध्ये येल्लो कलरमध्ये तुमच्यासाठी खास नॅनो घेऊन आलेलो आहोत आणि कंडिशनमध्ये सर काय डिटेल आहे?
ही 2011ची नॅनो आहे, ॲलेक्समध्ये 40,000 चाललेली आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 70,000 रुपये.
कमी चाललेली गाडी आहे, प्लस एकदम बजेटमध्ये मिळते, फक्त आणि फक्त 70,000 रुपये. आल्यानंतर ह्याच्यात पण थोडंफार कमी जास्त.
होऊन जाईल, होऊन जाईल. ही मारुती सुझुकी K10 आहे, 2011ची गाडी आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,20,000 रुपये.
1,20,000त ऑल्टो K10 घेऊन जा, डेफिनेटली चांगला ॲव्हरेज तुम्हाला पेट्रोलमध्ये ही गाडी देईल.
ही फर्स्ट ओनरमध्ये आहे, 2011ची डिझेल गाडी. तर हे 1.2 इंजन आहे लेटेस्टचं, 11मध्ये न्यू आलं इंजन, तर ते इंजन आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000 तुम्हाला मिळणार आहे, MH 12मध्ये गाडी असणार आहे. तर मंडळी आजच्या स्टॉकमधली ही तिसरी i20 आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते MH 14मध्ये.
तर ही 2012ची गाडी आहे, आस्ता मॉडेल आहे, डिझेल आहे गाडी. तर या गाडीचे बोलतोय आपण फक्त 1,99,000 रुपये.
क्या बात आहे, 1,99,000 मित्रांनो घेऊन जा.
डिझेलमध्ये i20 20+ average मिळून जाईल. शेवरलेटची आलेली आहे स्पार्क.
तर ही 2014ची गाडी, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी. तर या गाडीची आपण फक्त बोलतोय 70,000 रुपये.
तर चेक करा मित्रांनो, अजून एक लो बजेटमध्ये तुम्हाला ही हॅचबॅक कार मिळणार आहे फक्त आणि फक्त 70,000 रुपयामध्ये.
ही 2008ची स्कोडा फॅबी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. दोन एअर बॅग पण आहे गाडी, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 1,25,000 रुपये.
1,25,000त मिळणार आहे. तर दोन ऑप्शन आहेत, एक पेट्रोलमध्ये पण आहे, डिझेलमध्ये पण इकडे तुम्हाला पाहायला मिळेल. तर आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी स्पार्क आहे. ही जे काय डिटेल आहे?
ही 2011ची स्पार्क आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी. तर या गाडीची आपण फक्त बोलतोय 75,000 रुपये.
क्या बात आहे, ही पण घेऊन जा एकदम लो बजेटमध्ये फक्त आणि फक्त 75,000. तर मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी इंडिका आहे, मरून रेड कलरमध्ये तुम्हाला मिळते.
ही 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पूर्ण पेपर आहे, क्लिअर आहे आणि पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे आणि फक्त 31,000 चाललेली गाडी पेट्रोल इंजिनमध्ये, ओरिजिनल मीटर गॅरंटी भेटणार सर, 31,000 ओरिजिनल चालली.
क्या बात है,
तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 80,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, 80,000 तुम्हाला इंडिका मिळणार आहे, ती पण कमी चाललेली, फक्त आणि फक्त 31,000 किलोमीटर. तर मंडळी, अजून एक पोलो गाडी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. चेक करा, ब्लू कलरमध्ये आहे. काय डिटेल?
तर ही 2015ची पोलो आहे, डिझेलमध्ये गाडी, 4 सिलेंडर गाडी आहे, 2015ची आहे आणि ट्रेड लाईन मॉडेल आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 3,30,000 रुपये
3,30,000त मित्रांनो पोलो घेऊन जा डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये.
MH 12मध्ये अजून एक फोर्डची तुम्हाला गाडी इथे पाहायला मिळणार आहे.
2006ची गाडी आहे फिएस्टा, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे. या गाडीची आपण बोलतोय फक्त 99,000.
क्या बात आहे मित्रांनो, 99,000 तुम्हाला सिडन कार मिळणार आहे फोर्डची फिएस्टा. आल्यानंतर माणसांमध्ये पुढे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फियाटची लिनिया MH 12मध्ये.
होऊन जाईल, होऊन जाईल. तर ही 2011ची डिझेल गाडी आहे लिनिया. ह्या गाडीचे कोट केले फक्त आपण 1,25,000.
1,25,000त मित्रांनो चेक करा, अजून तुम्हाला सिडन कार इथे पाहायला मिळणार.
तर ही 2012ची i10 आहे, फर्स्ट ओनरमध्ये आणि हिला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर ही गाडी आपण द्यायची फक्त 2 लाख रुपयाला.
च्या स्टॉकमधली मित्रांनो दुसरी वॅगनार आलेली आहे. चेक करा, MH 14मध्ये तुम्हाला गाडी मिळते.
तर ही 2010ची वॅगनर आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. तर ही गाडी फक्त आपण द्यायची 1,30,000 रुपयाला.
क्या बात आहे, 1,30,000 तुम्हाला पेट्रोल प्लस CNG WagonR मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी स्पार्क मित्रांनो इथे तुम्हाला पाहायला मिळेल MH 12मध्ये, ब्लॅक कलरमध्ये.
ही 2009 डिसेंबरची स्पार्क आहे, पेपर क्लिअर आहे पूर्ण, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 75,000 रुपये.
क्या बात आहे, ही पण बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 75,000. पुढे आलेली आहे होंडाची सिविक MH 14मध्ये.
तर ही 2006 डिसेंबरची गाडी आहे, 26 डिसेंबरपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, 2.5 वर्ष पेपर क्लिअर आहे गाडीची. अजून AC आहे, पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो सगळं वर्किंग गाडीचे. तर या गाडीचे कोट केली आहे फक्त आपण 1,30,000 रुपये. पेट्रोल इंजिनमध्ये 2 इयर बॅग गाडीला आहे.
क्या बात आहे, हुंडाईची गेट्स.
ही 2006ची गाडी आहे, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNG. ही गाडी देणार फक्त आपण 99,000 रुपयाला.
क्या बात आहे, 99,000 मित्रांनो घेऊन जा, 26 मिळते.
CNG गाडी, MH 12 पासिंग आहे.
तर मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही तिसरी इंडिका तुम्हाला इथे पाहायला मिळेल MH 14मध्ये.
तर ही 2007ची गाडी आहे, 27-28पर्यंत पेपर क्लिअर आहे गाडीची. तर या गाडीची आपण बोलतोय फक्त 75,000 रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, ही पण एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 75,000. ब्लॅक कलरमध्ये अजून एक तुम्हाला i10 इथे पाहायला मिळेल.
ही 2010ची आहे, 1.2 कप्पा स्पोर्ट्स मॉडेल i10. तर या गाडीची पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट बुक करतोय फक्त 1,60,000 रुपये.
1,60,000 तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये मित्रांनो मिळणार आहे. तर आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही चौथी i20 आहे, पाहू शकता व्हाईट कलरमध्ये आलेली आहे. सर
ही 2009ची गाडी आहे, 29पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, 5 वर्ष. पेट्रोल इंजिनमध्ये गाडी, AC आहे, power steering, power window, screen touch tape आहे गाडीत. तर या गाडीची आपण कोट करतोय फक्त 1,75,000 रुपये, निगोशिएबल होईल थोडंफार.
फोर्डची मित्रांनो आलेली आहे फिगो.
ही 2011ची डिझेलमध्ये गाडी, 2 एअरबॅग पण यायला. तर ही गाडी देणार आहे फक्त डिझेल गाडी आपण 99,000.
एकच नंबर मित्रांनो, चेक करा, 99,000 तुम्हाला फोर्ड फिगो मिळणार आहे आणि ॲव्हरेज वगैरे पण 20+ आरामात गाडीमध्ये मिळून जाईल.
2012ची गाडी आहे पेट्रोल इंजिनमध्ये. तर ही 3 सिलेंडरमध्ये गाडी, त्याला हिला 20-22 ॲव्हरेज पण येतो पेट्रोलला, एक एअरबॅग पण आहे. तर ही गाडी द्यायची फक्त 1,30,000 रुपयाला.
ठीक आहे,
या गाडीला लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे, 20-30 हजार रुपये दिले तरी गाडी भेटून जाईल.
तर चेक करा, कमीत कमी डाऊन पेमेंटवरती पण ही गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
ही 2010ची वॅगनर आहे, 78,000 चाललेली आहे गाडी पेट्रोल इंजिनमध्ये. तर या गाडीचे बोलतोय आपण फक्त 1,20,000 रुपये.
क्या बात आहे, 1,20,000 मित्रांनो घेऊन जा वॅगनर. आजच्या स्टॉकमध्ये ही तिसरी वॅगनर मित्रांनो आहे. तर मित्रांनो चेक करा, पुढे गाडी आलेली आहे Tata Safari आणि एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते कुठे आकाश मोटर्समध्ये.
ही 2010ची सफारी आहे, डिझेलमध्ये गाडी, 7 सीटर. तर ही गाडी द्यायची आहे फक्त आपल्याला 1,50,000 रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, चेक करा, फक्त आणि फक्त 1.5 लाख रुपयात तुम्हाला ही मस्तपैकी SUV गाडी मित्रांनो इथे पाहायला मिळणार आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. या आणि गाडी घरी घेऊन जा. तर मित्रांनो तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिला, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता तुम्हाला काही मेसेज वगैरे द्यायचा असेल?
तर या समोर समोर गाडी चेक करा, गाडीचं इंजिन बघा, मॅकॅनिकल आणा, मग गाडी आपली डील करू. पेपर वगैरे चेक करून. गाड्या सगळ्या चांगल्याच आहे इंजिनला, आपण पण गाड्या चेक करूनच घेतो.
नक्कीच. ज्यांना कोणाला एकदम लो बजेटमध्ये गाड्या घ्यायच्या असतील डेफिनेटली आकाश मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांचे जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.